उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाला वाईट दिवस आले, अशी खोचक टीका पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग येथे बोलताना व्यक्त केली. आपल्याला या विमानतळावर उद्धव ठाकरे यांची लावलेली पाटी बदलावी लागेल, तरच विमानतळाला चांगले दिवस येऊ शकतील, अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा राणे यांनी यावेळी केली.
कधी कधी वाटतं सामंत साहेब, आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना, ती बदलायला पाहिजे. कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे, तर ते त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे ते एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे. कारण बघा कशा गोष्टी होतात. आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही, ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात. कुठल्याच पद्धतीची तडजोड करता कामा नये. हे मी पहिल्याच दिवसापासून आम्ही सगळेजण प्रशासनाला सांगत आलेलो आहे. सगळी माहिती निलेशजींनी आपल्या भाषणामध्ये दिली आहे, मी लिहूनही घेतली.
Bureau report, star Maharashtra news, Sindhudurg.